प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सावनी मात्र मिहीरच्या खूप हातापाया पडत असते आणि त्याला विनवण्या करत असते की प्लीज तू माझा भाऊ म्हणून माझ्या लग्नाची मागणी हर्षकडे घेऊन येशील का? तर तेव्हा इकडे मुक्ताला खूप वाईट वाटत असतं की सावनीची काय अवस्था झालेली आहे. परंतु आता मिहीर या गोष्टीला तयार नसतो आणि तो म्हणू लागतो की अगं त्या माणसाने सतत किती त्रास दिलेला आहे, हे मी कसं विसरू, तूच मला सांग, आणि तरीसुद्धा तुला त्याच माणसाशी संसार करायचा आहे का? तर तेव्हा मात्र ती म्हणते हो, मला त्याच्याशीच संसार करायचा आहे. तो बोलू लागतो की त्याने हळूहळू तुला दादूसपासून वेगळं केलं, पोरांना वेगळं केलं आणि अजूनही तो त्रास देण्यामध्ये काही कुठलीच कमी पाडत नाहीये आणि तरीसुद्धा तुला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. तरीसुद्धा सावनी मात्र तिच्या निर्णयावर ठाम असते आणि इकडे घरातले कोणीही त्यांच्या वादामध्ये पडत नाही. परंतु आता मिहीर त्याला तिला सांगतो की मला काही जमणार नाही त्याच्याकडे येऊन म्हणायला की बाबा रे कर माझ्या बहिणीशी लग्न आणि माझा त्याचा काही संबंध सुद्धा नाहीये, त्यामुळं मला हे शक्यच होणार नाही, त्यामुळे तू आता इथनं चालती हो. हे ऐकल्यावर मात्र आता सावनी तिथनं रडत रडतच निघून जाते आणि तिथनं निघून जाताना मात्र घरातल्या सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं आणि मिहीर पण खूप दुखावला गेलेला असतो. इकडे मात्र आता सागर मिहीरला आधार देतो, परंतु आता सावनी मात्र खूप दुखावलेली असते आणि ती रडतच घरातून निघून जाते. इकडे मात्र मुक्तालाही खूपच वाईट वाटतं की सावनीचं लग्न आता व्हायला पाहिजे, परंतु आता ती तरी काय करू शकणार या गोष्टीचा ती विचार करू लागते. इकडे मिहीर त्याच्या निर्णयावर ठाम असतो, तर तिकडे सावनी मधल्यामध्ये खूप अडकलेली असते. आता मात्र मुक्ता विचार करू लागते की यामध्ये आपल्यालाच काही ना काहीतरी करावं लागणार आणि इकडे आता सागर मात्र मिहीरच्या बाजूने उभा असतो. दुसरीकडे आता घरामध्ये सावनी आल्यानंतर हर्ष आणि त्याचा मित्र लगेच उठून उभे राहतात आणि हर्ष तिच्याकडे बघून लगेच मागे पुढे दरवाजाकडे वाकून बघतो आणि शोधू लागतो. तर तेव्हा मात्र ती विचारते, तू काय शोधतोयस नक्की? तेव्हा तो म्हणतो, अगं मला आत्ता बँड बाजाचा आवाज आला होता आणि मला असं वाटलं तू आणि तुझा भाऊच आला की काय. तर तेव्हा मात्र ती काही उत्तर देत नाही. पुढे मात्र तो म्हणतो, काय झालं, तुझ्या भावाने नकारच दिला ना? तर तेव्हा मात्र ती काहीच बोलू शकत नाही आणि इकडे आता पुन्हा तो तिला तेच तेच प्रश्न विचारतो, पण तुला माझ्याशी लग्न करायचं आहे ना, तर हे फिक्स डोक्यात बसव, जोपर्यंत तुझा भाऊ माझ्याकडे मागणी घेऊन येत नाही तोपर्यंत काय मी तुझ्याशी लग्न करणार नाही. असं म्हटल्यावर मात्र आता साय सावनीला खूपच वाईट वाटतं आणि ती तिथनं निघून जाते. इकडे मात्र ती वरती निघून गेल्यावर दोघंही मित्र खूप हसू लागतात आणि त्यानंतर ते म्हणू लागतात की लोट के बुद्धू घर को आए आणि असं म्हणून अजून हसू लागतात. तर तेव्हा मात्र हर्षवर्धन म्हणू लागतो की काय सतत सतत हिचं चाललेलं असतं लग्न करायचं लग्न करायचं लग्न करायचं, आता बघ मी अशी अट टाकली आहे ना की ही काय पुन्हा मला म्हणणारच नाही, असं म्हणून ते खूप हसू लागतात. इकडे आता मुक्ता मात्र मिहीरला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते की मला माहीत आहे तुला सध्या काय वाटतं आहे आणि सागरसुद्धा त्यांचं बोलणं ऐकत असतो. तर तेव्हा मात्र मुक्ता म्हणते की बहीण भावाचं नातं काय आहे ना हे मला कळतं आहे रे, रक्षाबंधनच्या वेळेस आणि भाऊबीजेच्या वेळेस मला खूप वाईट वाटायचं, तसं तू करू नकोस, अशी ती त्याची खूप समजूत काढत असते. आणि सध्या तिला तुझी गरज आहे ना तर मग भाऊ म्हणून तू तिची साथ द्यायला पाहिजे, असं ती त्याला समजून सांगू लागते. इकडे मात्र मिहीर म्हणू लागतो मी तरी काय करणार ना, मी जेव्हा लहान होतो तेव्हा तिचं लग्न झालं आणि लग्न म्हणजे काय असतं हे त्यांच्या नात्याकडे बघून मला कळालं, त्यामुळे माझा तरी नाईलाज झाला. परंतु आता सगळं समजून सांगितल्यानंतर सागर पण म्हणतो मलाही मुक्तांचं म्हणणं पटतं आहे, तू त्यांचं ऐकायला हवंस. तर तेव्हा मिहीरही तयार होतो आणि मुक्तालाही फार आनंद होतो आणि मुक्ता म्हणते हरकत नाही, आता आपण दोघं जाऊया तिकडे. तर तेव्हा सागर म्हणतो ठीक आहे, तुम्ही दोघं जण जाऊन या तिथे. तेव्हा इकडे घरी मात्र हर्षवर्धन आणि त्याचा मित्र पुन्हा दारू पीत हसत असतात की आता ही काय मला बोलायला येणार नाही लग्न कर लग्न कर म्हणून. तर आता मात्र तिचा भाऊ काही इथे येणार नाही आणि आता सध्या तरी लग्नाचा विषय इथंच थांबला आहे असं म्हणून ते हसू लागतात. इकडे मात्र मिहीर आणि मुक्ता घरी येत असतात आणि मुक्ता त्याला समजावत असते की डोकं थोडं शांत ठेव, परंतु इकडे हर्षवर्धन आणि त्याचा मित्र मात्र दारू पिताना खूपच आनंदी असतात आणि हसत असतात. तर तेवढ्यात आता घरामध्ये मिहीर आणि मुक्ताची एंट्री होते आणि मिहीरला बघताच मात्र आता हर्षवर्धनला खूपच मोठा शॉक बसतो आणि त्याला बघताच तो पटकन उठून उभा राहतो आणि त्याच्याकडेच बघू लागतो. तर इकडे मुक्तासुद्धा त्याच्याकडे बघते आणि त्याच्या मित्रालाही खूप मोठा धक्का बसतो की हे कसं काय शक्य झालं. तर आता हर्षवर्धन पुढे जातो आणि म्हणतो तू इथे, तर तेव्हा मिहीर म्हणतो का तुझीच इच्छा होती ना की मी इथं यावं म्हणून, तर हे बघ मी आलो आहे आणि तूच म्हणाला होतास ना माझ्या बहिणीच्या लग्नाची मागणी मी इथे येऊन घालावी म्हणून, त्यासाठीच आलो आहे मी, तुझीच इच्छा मी पूर्ण करतो आहे असं म्हणून तो त्याला उत्तर देतो. तर तेव्हा मात्र आता हर्षवर्धनकडे बोलण्यासाठी काही नसतं, त्यामुळे त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि जी गोष्ट त्यांनी अपेक्षाच केलेली नसते अशी गोष्ट घडलेली असते, त्यामुळे तो काहीच बोलू शकत नाही. दुसरीकडे इंद्राच्या लक्षात येतं की मुक्ता आणि मिहीर तिकडे गेलेला असतो म्हणून ती घरामध्ये खूप आरडाओरडा करते. तर तेव्हा सागर तिला समजून घालतो की सध्या तरी आदित्यच्या दृष्टिकोनाने पण तिचं लग्न होणं गरजेचं आहे आणि चांगलंच आहे आणि त्या गोष्टीचा आपल्याला फरक तरी काय पडतोय आता, जाऊ दे, झालं ना तर तिचं लग्न झालं तर ही चांगलीच गोष्ट आहे असं म्हणून ती खूप समजून घेण्याचा प्रयत्न करते आणि सागरही समजून सांगतो आणि बापूसुद्धा म्हणतात की आता तू समजून घे. तर तेव्हा ती दोघांचं म्हणणं ऐकते आणि खरं काय परिस्थिती आहे ती समजून घेते आणि शांत होते. इकडे मात्र आता मिहीरचा आवाज ऐकल्यामुळे सावनी आणि आदित्य खाली पळत येतात आणि सावनी म्हणते आलास तू, आणि लगेचच आता ती हर्षवर्धनला म्हणते की बघ तू जे सांगितलं होतं ना ती अट पूर्ण झाली आहे, माझा भाऊ इथे माझ्या लग्नाची मागणी घेऊन आलेला आहे. तू मला म्हणाला होतास ना तू एकटी आहे म्हणून, तुझं कोणी नाही, तर हे बघ माझा भाऊ आहे माझ्या पाठीशी खंबीर उभा राहणारा. आणि ती म्हणते खरंच thank you, मी किती आनंद झाला आहे हे शब्दात तुला सांगूच शकत नाही, असं ती आनंदाने म्हणते. तर इकडे मुक्ता तिला म्हणते हो तुमच्या लग्नाची मागणी घेऊनच आम्ही इथं आलो आहे. तर तेव्हा मात्र सावनी फक्त तिच्याकडे बघते आणि आता आदित्यला मुक्ता आल्यामुळे तर खूपच राग आलेला असतो आणि आता इथं हर्षवर्धनच्या मित्रालाही विचार पडलेला असतो की आता हर्ष काय करणार. तर तेव्हा मात्र ती हर्षला सांगू लागते बघ तुझी अट पूर्ण करायला माझा भाऊ इथं आलेला आहे आणि आता आपलं लग्न होणार बरोबर ना, तर आता तुला कळलं की मी एकटी नाहीये, माझा भाऊ आहे माझ्यासोबत आणि त्यांनी त्याची अट पूर्ण केलेली आहे, तो इथं आलेला आहे, त्यामुळे आता तू माझ्याशी लग्न करायला तयार हो असं म्हणून आता तिथे मिहीर सुद्धा तिचं बोलणं ऐकतच असतो आणि हर्षच्या तोंडातून सुद्धा काही शब्द निघत नाही. त्यामुळे आता हर्ष मात्र काहीच बोलू शकत नाही, परंतु तो खूप मोठ्या आता धर्मसंकटात अडकलेला असतो, कारण सावनीनी त्याची अट पूर्ण केलेली असते ज्यावर त्याचा विश्वासच नसतो की इथे मिहीर येईल आणि माझ्यासमोर उभा राहून लग्नाची मागणी घालेल, त्यामुळे तो अगदीच शांत झालेला असतो. तर पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता सागरला म्हणते की जे होतंय ते चांगलंच होतंय आहे आणि पुढे ती बोलू लागते की खरंच सागर कितीच सगळ्यांचा विचार करता, हे मात्र सागर अचानक ऐकतो आणि तो म्हणतो काय म्हणताय तुम्ही, आणि असं म्हणून तिच्या लक्षात येतो की सागर आपलं बोलणं ऐकतोय, म्हणून ती लगेच आपला चेहरा उशीने झाकून घेते आणि त्यानंतर दोघेही हसू लागतात. इकडे मात्र हर्षवर्धन बोलू लागतो की आता थोड्या दिवसांसाठी तरी या सावनीला मला घरातनं बाहेर हकलायला हवं, असं काहीतरी करायला हवं ना की ती इथनं गेली पाहिजे. तर आता मुक्ता म्हणते की आपल्याला सुद्धा काहीतरी करायला हवं. तर आता सावनी म्हणते हो मी इथनं जाईल, मी सांगते थोड्या दिवसासाठी मला इथनं घेऊन जायला. तर तेव्हा आता इकडे मिहीर म्हणतो की मला पण तिला अजिबात इथं आणायची इच्छा नाहीये, पण काय करू, मी हो पण म्हणू शकलो नाही आणि नाही पण म्हणू शकलो नाही. तर मुक्ता म्हणते बरं केलंस तू तिला नाही म्हटलं नाही. तर तेव्हा आता मुक्ता तिला घरी आणण्याचा प्रयत्न करते, तेव्हा तिची आई म्हणते तू तिला इथल्या घरी आणून ठेवणार आहे. तेव्हा ती म्हणते त्या घरी नाही, मी ह्या घरी तिला आणणार आहे. हे ऐकल्यावर मात्र तिच्या आईवडिलांना खूपच मोठा धक्का बसतो. तर येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की हर्षवर्धन काय सावनीशी लग्न करणार नाही, तो मात्र मिहिकाशीच लग्न करणार आहे. तर याच अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.